नमस्कार, आपण पाहत आहात MN news. वसंतराव नाईक विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्सवात साजरा. शहरातील वसंतराव नाईक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, सुपर मार्केट, परभणी येथे 15 ऑगस्ट दिनी देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. संस्थेच्या अध्यक्ष राधाबाई रामराव राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्ष आशा जाधव, सचिव सुरेखा जाधव, अलका राठोड, माजी प्राचार्य MB Jadhav, BR Awhad, प्राध्यापक नागोराव दुधगुंडे, माजी नगरसेवक शेख नईम, शाळेचे मुख्याध्यापक ND Malode, पर्यवेक्षिका मारमवार, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका संध्या जाधव, वरिष्ठ लिपिक शंकरराव राठोड व सर्व कर्मचारी, शिक्षकवृंद ध्वजारोहणाच्या वेळी उपस्थित होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीतांवर सुंदर असे नृत्य सादर केले. तर शाळेच्या वतीने सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. आज संपन्न झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RK Patil यांनी केले, तर आभार चौधरी सर यांनी मानले. या प्रसंगी पालक व विद्यार्थी, शाळेचे शिक्षकवृंद हे उपस्थित होते. MN news 24 तासासाठी बालाजी कांबळे, परभणी.